नमस्कार शेतकरी मित्रांनो, आज दिनांक सव्वीस मे. आज आपण कोणत्या बाजार समितीमध्ये कांद्याला सर्वात जास्त बाजारभाव मिळाला आहे ते या व्हिडिओमध्ये जाणून घेऊया. हे आताच अपडेट झालेले ताजे बाजारभाव आहे. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. सर्वात पहिली बाजार समिती सातारा, आवका तीनशे अकरा क्विंटलची, किमान दर एक हजार पाचशे, कमाल दर दोन हजार व सर्वसाधारण दर एक हजार सातशे पन्नास. पुढील बाजार समिती राहता, आवका दोन हजार सातशे सत्त्याण्णव क्विंटलची, किमान दर तीनशे पन्नास, कमाल दर दोन हजार दोनशे व सर्वसाधारण दर एक हजार पाचशे. पुढील बाजार समिती पुणे, आवका बारा हजार सहाशे सत्त्याण्णव क्विंटलची, किमान दर सातशे, कमाल दर दोन हजार शंभर व सर्वसाधारण दर एक हजार चारशे. पुढील बाजार समिती पुणे खडकी, आवका दहा क्विंटलची, किमान दर एक हजार, कमाल दर एक हजार सहाशे आणि सर्वसाधारण दर एक हजार तीनशे. पुढील बाजार समिती पुणे पिंपरी, आवका अकरा क्विंटलची, किमान दर एक हजार दोनशे, कमाल दर दोन हजार व सर्वसाधारण दर एक हजार सहाशे. पुढील बाजार समिती पुणे मोशी, आवका पाचशे चौसष्ट क्विंटलची, किमान दर पाचशे, कमाल दर एक हजार चारशे व सर्वसाधारण दर नऊशे पन्नास. पुढील बाजार समिती मंगळवेढा, आवका सात क्विंटलची, किमान दर एक हजार दोनशे, कमाल दर एक हजार चारशे आणि सर्वसाधारण दर एक हजार दोनशे. तर शेतकरी मित्रांनो, असे संपूर्ण शेतमाल पिकांचे बाजारभाव जाणून घेण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक करायला विसरू नका.